नमस्कार सगळ्यांना. आजच्या या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आपला हा पाचवा दिवस आहे आणि मी जसं सांगितलं, आता तुम्हाला मेसेज केला की तुम्हाला प्रत्येक दिवसाचं रेकॉर्डिंग मिळणार आहे. पण काय होतंय, काही माणसं ना जॉईन होत नाहीयेत. त्यांना माहिती आहे की रेकॉर्डिंग दिलं जातंय आम्हाला, त्यामुळे कनेक्ट होत नाहीये. सो बघा, जी लोक येत आहेत त्यांना काहीतरी वेगळं बेनिफिट मिळणं गरजेचं आहे, कारण तुम्ही तेवढा वेळ काढताय. आणि म्हणूनच मी आता ठरवलंय की जी लोक येणार आहेत त्यांनाच फक्त हे ऐकायला मिळणार आहे. ठीक आहे. सो येस, सुरू करूया का आपण? काल आपण काय बघितलं त्याच्याबद्दल पहिलं जाणून घेऊया. काल आपण काल म्हणजे 2 दिवसांपूर्वी मेडिटेशन कसं करायचं त्याबद्दल जाणून घेतलं. त्यानंतर आपण ऑरा म्हणजे काय आणि ऑरा चेक कसा करायचा त्याबद्दल जाणून घेतलं. सो आता आपण तुम्हाला प्रॅक्टिकल सेशन हवं होतं ना की मॅडम आपण स्वतःचं हिलिंग कसं करायचं, सेल्फ हिलिंग कसं करायचं, बरोबर ना? सो अगदी सोपं आहे. रेकीमध्ये जेवढं तुम्ही कराल प्रॅक्टिकली तेवढं तुम्हाला नॉलेज मिळणार आहे, तेवढं तुमचा विश्वास, तुमचा ट्रस्ट त्याच्यावर वाढणार आहे. पण या सगळ्या गोष्टी करताना मनापासून तुम्ही त्याच्यामध्ये असणं किंवा तयार असणं, त्या प्रॅक्टिकल करणं या गरजेचं आहे. सो तुम्ही तयार आहात का सगळं मनापासून करण्यासाठी? तर मला एक थंब दाखवा. चलो, thank you so much. आणि एकदा सगळ्यांनी रब your hands, ती एनर्जी क्रिएट करूया आपण. Thank you, thank you so much. चलो, आणि ज्यांचे कॅमेरे ऑन आहेत नक्कीच इथून काहीतरी घेऊन जाणार आहेत या 7 दिवसामध्ये. ज्यांचे बंद आहेत <laughs> तर काय त्यांनी समजून जायचं. ओके, चलो. सो आपण सुरू करूया आपल्या सेशनला. तर त्याआधी एक फीडबॅकचं सेशन आपलं राहिलं होतं, मध्येच लाईट गेली आणि त्यामुळे मला ते नाही घेता आलं. सो सगळे एक 5 मिनिटं देण्यासाठी तयार आहात का? एक फीडबॅकचा छोटासा सेशन घेऊया का आपण? ओके, चला एक छोटासा. आज आपण काय घेणार आहोत ते मी सांगते तुम्हाला. 24 बॉडी पॉइंट्स यांना हील कसं करायचं हे सांगणार आहे तुम्हाला मी. त्याचबरोबर अफर्मेशन म्हणजे काय आणि अफर्मेशन कशा पद्धतीने वर्क करतात याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आणि प्रत्येक कामासाठी अफर्मेशन कसं द्यायचं याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला माहिती देणार आहे. थोडक्यात म्हणजे थोडक्यात नसेलच, ती पूर्णच माहिती असणार आहे. ठीक आहे. सो त्याआधी एक आपण फीडबॅकचा सेशन घेऊया. इफ जर तुम्ही पॉसिबल असेल तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही कम्फर्टेबल असाल तर, आणि ज्यांचे हँड रेज आहेत त्यांनाच प्रश्न विचारला जाईल. सो तुमची मनापासूनची तयारी असणं गरजेचं आहे. ठीक आहे ना? सो रेडी आहात सगळे? ओके, आपले आता जवळजवळ 4 दिवसांचे सेशन झाले आणि आजचं आपण सेशन तर घेणारच आहोत 24 बॉडी पार्ट्सला हील कसं करायचं, जे आपल्या शरीराचे अवयव दुखत आहेत त्यांना हिलिंग कसं द्यायचं रेकीद्वारे. त्याचबरोबर आपण आपल्या गोलपर्यंत पोहोचण्यासाठी अफर्मेशन किती मेजर रोल प्ले करतात आणि जी लोक अफर्मेशन आपल्या आयुष्यामध्ये यूज करतात मग त्यांच्या बाबतीत ते अफर्मेशन का बरं काम करत नाही. सो त्याचा एक छोटासा फंडा मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर हे अफर्मेशन तुमच्या आयुष्यामध्ये काम करणार आहे. ठीक आहे. सो रेडी आहात सगळे? आणि त्याआधी एक फीडबॅकचं सेशन घेते मी. 5 मिनिटं तुमची मला महत्वाची एक वेळ द्यायची. ठीक आहे. सो आपले हे जे 4 दिवसांचे सेशन झाले तर ते तुम्हाला कसे वाटले, कोण सांगेल बरं? नाही, हँड रेज करा, मला चॅटबॉक्समध्ये मेसेज नका करू. ओके, पूनम मॅडम आहेत, पूनम वाघ. पूनम मॅडम, थोडक्यात पहिलं तुमचं इंट्रोडक्शन द्या, कुठून आहात तुम्ही आणि तुमचं पूर्ण नाव. हा, अनम्यूट करा.
हॅलो.
हा, येस, बोला.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मी पुण्याहून आहे, पूनम वाघ.
हा.
मी एक सोशल वर्कर आहे.
Very good.
आणि त्यात एक पॉलिटिकल पार्टीला पण मी जॉईन केले. तर माझं दिवसभर शेड्यूल खूप बिझी असतं आणि त्यात मी हा वेळ काढून कधीतरी जॉईन करायला नाही मिळालं तर मी रेकॉर्डिंग बघते.
ओके.
पण मला या 4 दिवसात खूप, म्हणजे मी आधी खूप डिस्टर्ब होती, कारण वर्कलोड होता, घरी एक मुलगी आहे आणि बाहेरचं सगळं वातावरण बघता घरी मुलीचं सगळं मेंटली डिस्टर्ब झाले होते. पण या गोष्टीत आल्यानंतर मला मेडिटेशन किंवा बाकीच्या गोष्टी ज्या कळाल्या आहेत त्याच्यामुळे मी स्वतःला खूप रिलॅक्स केलंय आणि पुढे जाण्याची जी ऊर्जा आहे ती मला आधी एक मी 50% होती तर आता मी 200% त्या सगळ्या गोष्टी करू शकते आणि ते फक्त तुमच्यामुळे पॉसिबल झालं असं मला वाटतंय.
Great.
आणि thank you, मला या क्लासचा खूप फायदा झालाय.
Thank you.
Thank you.
Thank you so much. Yes, next कोण बोलेल बरं? ज्योती मॅडम. चला, एक ज्योती दुसऱ्या ज्योतीबद्दल बोलणार आहे. <laughs> मॅडम, तुमचा आवाज येत नाही, काही डिस्टर्बन्स आहे का बॅकग्राऊंडला? हेडफोन कनेक्ट आहे का?
हॅलो.
हा.
ऐकू येते का मॅम?
येस येस, आता येतोय.
हा, माझं नाव ज्योती संतोष सुतार, मी सांगलीहून आहे. मी गेले 1 वर्ष झालं काहीच करत नाही आहे, घरीच आहे, जॉब वगैरे सोडलेला आहे. आणि मला स्किन ॲलर्जीचा प्रॉब्लेम होता. माझ्या मिस्टरांनी पण तुम्हाला सांगितलं असेल. मला काहीच म्हणजे थोडी पण प्रोग्रेस नव्हती, पण क्लास
अच्छा, माझ्याकडे जे आहे ते तुमचे हसबंड आहेत का?
हो हो, त्यांचं मास्टर लेवल झालं, आता ते Grand master.
ओके ओके. हा हा हा.
हां, हां, हां.
त्यांनीच मला सजेस्ट की तुमच्याकडे जॉईन करा, त्यामुळे मला थोडंसं तरी रिलीफ होईल. मी दिवसभर काहीच करत होते, खूप आळस, खूप म्हणजे खूप आळस.
हां, हां.
पण आता क्लास सुरू केल्यापासून मला थोडीशी प्रोग्रेस दिसते आणि हेल्थमध्ये पण प्रोग्रेस दिसते. हा मला बेनिफिट्स तुमच्यामुळे मिळाला, त्याबद्दल thank you so much.
Thank you, thank you so much. तुमचे मिस्टर आता ग्रँड मास्टरच्या लेवलला आलेत. <laughs> Yes.
हो.
Thank you so much. हा, चिन्मय रावकर, पण तुमचा हँड रेज आहे पण व्हिडिओ ऑन नाहीये, त्यामुळे ज्यांचे व्हिडिओ ऑन आहेत त्यांचे चेहरे लोकांना दिसायला पाहिजे ना, म्हणून व्हिडिओ ऑन आहेत त्यांना. ओके चिन्मय, अच्छा चिन्मय मुलाचं नाव आहे मे बी त्यांच्या. येस, बोला, अनम्यूट कर.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, नाव सांगा तुमचं आधी.
तर माझं नाव राखी रावकर, मी मीरा रोडला राहते.
ओके.
आणि म्हणजे जसं बोलतात ना, तुम्हाला बघितल्यावरती एक चांगलं एक ऍक्टिव्ह एनर्जी आली आहे माझ्यामध्ये.
<laughs> Thank you so much.
आणि म्हणजे हा खरंच सांगते, म्हणजे तुम्ही असं म्हणाल की नाही आता ह्या फर्स्ट टाइम जॉईन झाल्यात आणि असं म्हणतायत, तर तसं नाही. एक कॉन्फिडन्स, म्हणजे पहिलं असं वाटायचं की ही गोष्ट करू की नको, करू की नको, पण म्हटलं या ज्योती मॅडम एवढ्या कॉन्फिडन्सली बोलतायत तर म्हणजे खूप मस्त असं लाईफ एकदम सुरळीत चालल्यासारखं. आणि 1 वीक आहे ना एवढं छान ना, आता तुम्ही 2 दिवस सेशन नाही घेतलेत तर असं वाटत होतं नाही त्यांचे सेशन हवेत. आणि आता पण मी बाहेर होते, फटाफट आली घरी आणि म्हटलं पहिले नाही, मला पहिलं व्हिडिओ ऑन करून सेशन अटेंड करायला पाहिजे.
Okay.
आणि लाईफमध्ये खूप म्हणजे प्रॉब्लेम्स, माझ्या पण खूप प्रॉब्लेम्स आहेत आणि ते आता तुमच्यामुळे ते दूर होतील हे असं मला गॅरंटी आहे असं.
Thank नक्की नक्की नक्की. मी दूर करणारी कोण नाहीये, मी फक्त एक मीडिया आहे, म्हणतात एक माध्यम आहे.
नाही पण दोन्ही.
येस, जे काय करतील ते स्वामी करतील आणि रेकीच्या माध्यमातून आपल्या आयुष्यामध्ये बदल होणार आहेत, एवढं 100% मी तुम्हाला सांगू शकते.
Yes. Thank you, thank you very much ma'am.
Thank you so much. Yes, next कोणाचा हात रेज आहे बरं? हा, हात मला फिजिकली किंवा इमोजीद्वारे. ओके, राजवी मॅडम. हा.
नमस्कार मॅडम, मी राजवी नाईक.
हा.
मी गिरगाव मुंबई येथे राहते.
ओके.
आणि मी
प्रॉपर मुंबईकर असं म्हणू शकतात तुम्हाला.
हो, proper born and brought up Girgaon.
<laughs> Yes yes.
<laughs> आणि मी भाजपामध्ये ऍक्टिव्ह आहे, वरच्या पोस्टवर आहे. पण एक आता थोडंसं मेंटली रिलीफ, कारण पॉलिटिक्समध्ये तुम्हाला माहिती आहे की खूप स्ट्रेस असतो. तर Mentally relief आणि मला खरोखर जाणवला तो या 4 दिवसामध्ये नक्कीच.
Yes, exact.
आणि मी स्वतःहूनही प्रयत्न करते तुम्ही जे काय सांगितलंय ते समजून घेण्याचा आणि आपल्यावर त्याचा उपयोग करण्याचा.
Yes.
तर बराचसा फरक दिसला मला आणि तुम्ही खूप छान शिकवता, प्रश्नच नाही.
Thank
आणि मला एक रिअलाइज झालं तुमच्या बाबतीत, मी मस्त सांगेन की तुम्ही मनापासून शिकवता.
<laughs> thank you, thank you so much.
म्हणजे मला Business generate करायचा आहे म्हणून मी शिकवते ही तुमची हे नाहीये.
हे मला लक्षात आलं. कारण बरेचसे असे कोर्सेस चालतात ह्याच्यामध्ये आणि I am aware of it की मला माहिती आहे ते. पण एक मला तुमच्यात ते जाणवलं आणि म्हणून मी खास मेन्शन करते की बिझनेस जनरेट करण्यासाठी मी हे करते असं तुमच्यात बिलकुल नाहीये आणि ते खूप चांगली गोष्ट आहे.
Thank you so much.
Thank you.
Thank you, thank you from the bottom of my heart. Thank you so much. Yes, next कोण आहेत बरं? 4 दिवसामध्ये तुम्हाला काय फील झालं थोडक्यात? Yes, Poonam madam.
Hello.
तुमचं नाव आणि तुम्ही कुठून आहात? हा.
माझं नाव पूनम साधू, मी मुंबईमधून आहे, मुंबई सबर्बनमधून. हा, तर मॅडम, मी तुमचं लेक्चर अटेंड केल्याच्या नंतर
मॅडम, आवाज थोडासा वाढवाल का? थोडा कमी ऐकायला येतोय.
मी तुमचं लेक्चर अटेंड केल्याच्या नंतर मला मेंटली खूप रिलीफ फील करते मी. म्हणजे स्ट्रेस तर सर्वांनाच असतात, छोटं मोठं काही असू दे, रोजच्या वेळेप्रमाणे थोडा. तर तुमचं लेक्चर अटेंड करून एक पॉझिटिव्ह एनर्जी बिल्ड झाल्यासारखं झालंय. म्हणजे डोक्यामध्ये असे वाईट विचार, निगेटिव्ह विचार येत नाहीयेत. खूप रिलीफ वाटते आणि तुमची जी शिकवण्याची पद्धत आहे किंवा एक्सप्लेन करण्याची पद्धत, ती मला फार आवडली. म्हणजे एक तुमच्याशी बोलताना ना असा पॉझिटिव्हनेस वाटतो मला, फील होतो. तर ते खूप छान आहे. आणि मी जवळजवळ आता 2-3 वर्षापासून मी फक्त रेकीचं असं म्हणजे फेसबुकला म्हणा किंवा काय असे क्लासेस दिसतात की रेकी आहे, फ्री जॉईन व्हा, वर्कशॉप आहे. मला खूप इच्छा होती शिकायची, पण म्हणतात ना एक युनिव्हर्स कॉल असतो, तो त्या वेळेवरच होतो. तर
कोणीतरी एक मिनिट, कोणीतरी प्लीज स्क्रीनला हात लावू नका प्लीज. गेल्या वेळेला जसं झालं तसंच केलं पुन्हा पुन्हा कोणीतरी स्क्रीनला हात लावू नका. Yes madam, carry on.
तर एक युनिव्हर्स कॉल असतो. तर 2-3 वर्ष मी फक्त विचार करत होते, पण मला माहित नाही, मी तुमचं जेव्हा ते ऍड पाहिली फेसबुकला, तर म्हटलं नाही, मला जॉईन करायचंच आहे. म्हटलं बघू हे रेकी काय, पण हा खरंच खूप छान विषय आहे आणि खूप पुढेपर्यंत नेण्यासारखा आहे. खूप छान.
Thank you, thank you so much madam. Yes, next कोण म्हणतील बरं? येस, हँड रेज केला तर मला कळेल. जे रेग्युलर 4 दिवसांपासून अटेंड करतात. ओके, वैशाली मॅडम, वैशालीच आहे ना? Yes, Vaishali madam. Madam, आधी तुमची ओळख करून द्या, कुठून आहात आणि तुमचं नाव.
मॅडम, माझं नाव वैशाली शेंडे. मी यवतमाळवरून आहे.
अच्छा, व्हेरी गुड.
हा, मी फॅमिली काउन्सिलर आहे.
अच्छा.
मी माझ्या ऑफिसमधनच क्लास करते, फक्त 15 ऑगस्टचा घरून करण्यात आला. आणि कदाचित कधी क्लायंट वगैरे असले तर सुटून जातं.
तर असं होतं की असं वाटतं आपल्याला की क्लास कधी म्हणजे करायचा घरी जाऊन परत. तुमच्या व्हिडिओची वाट बघत असतोय आम्ही. आणि छान पॉझिटिव्ह एनर्जी वाटते. तुम्हाला बघितलं की अगदी पॉझिटिव्ह एनर्जी येते.
Thank you.
आणि तुम्ही ओरा वगैरे त्या दिवशी शिकवला ना, तर असं वाटलं की खरंच इतक्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जर ओरा आहे तर आपल्यामध्ये पण असेल आणि तो खरंच पॉझिटिव्ह असायला पाहिजे, असं पण वाटत होतं त्या दिवसापासून. आणि खूप छान वाटतंय. Thank you madam.
Thank you, thank you so much. Yes, Aparna madam, Aparna Deshpande.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
खरं तर आज मी हात वर केला नव्हता, पण स्वतःहून तुम्ही मला विचारलं म्हणून मी आज फीडबॅक देते, कारण मला खूप सर्दी झाली आहे आणि मधून खोकला पण येतं, पण it's okay. Madam, काय सांगायचं तुमच्याबद्दल, खरंच माझं पण आता मी या मॅडमनी सांगितलं ना तसंच सेम झालं की मी 6 महिन्यापासून कोर्स मला दिसताय दिसताय दिसताय, पण फक्त मला तुमचा कोर्सची मी कनेक्टेड झाले.
<laughs>
स्वामींची आणि युनिव्हर्सलची इच्छा, आणि तुम्ही इतक्या छान पद्धतीने सांगता की 2 दिवस खरंच क्लास नव्हता ना, तर मी खूप मिस केला. आणि मला थोडे प्रश्न पण आहे विचारायचे, पण त्या जेव्हा जो सेशन असेल ना त्यावेळेला मी विचारेन.
येस, डेफिनेटली. आपण एक क्वेश्चन आन्सरचं सेशन घेणार आहोत ना तेव्हा आपण. बरं, आता मी जास्त कोणाला नाही बोलायला देत. ठीक आहे. बरं, माझा हा एकच उद्देश होता, तुम्ही माझं कौतुक करावं, स्तुती करावी, हा त्यामागचा उद्देश अजिबात नव्हता. की तुमच्यासारखी बरीच लोक असतात की ज्यांना हे सेशन जॉईन करायचे असतात, पण त्यांना कसं असतं की कोणाचं तरी ओपिनियन किंवा कोणाचं तरी एक मत घ्यायचं असतं की हा आम्ही सेशन का अटेंड करू. सो त्यामागचं मत काय असेल ते जाणून घेण्यासाठी मी हे तुमचं आज फीडबॅक घेते आणि तुम्ही अगदी मनापासून देताय, त्यासाठी खूप खूप thank you, thank you so much. Yes, next कोण आहेत बरं? मनापासून ज्यांचा इच्छा आहे. हा, अच्छा, गौरी मॅडम आहेत. गौरी मॅडमने खूप हँड वर करून ठेवलाय. Thank you so much Gauri madam, God bless you. Yes, unmute करायचं.
माझं नाव ऍडव्होकेट गौरी वागळेकर आहे.
ओके.
माझ्या टाईट शेड्यूलमुळे मला नाही मिळाला वेळ, मी फक्त रेकॉर्डिंग बघतीये आणि आज तुम्ही जो मेसेज टाकला म्हणून मी इमिडिएटली हे केलं, लॉग इन केलं.
ओके.
ओके. आणि तुमच्या नावाप्रमाणेच तुम्ही सगळ्यांच्या आयुष्यात ज्योती आणलीये.
<laughs> Thank you so much.
Class आम्हाला देताय ते खरंच तुम्ही पुण्याचं काम करताय आणि आम्हालाही असं वाटतं की आम्ही पण एक पास ऑन मेसेंजर होऊ तुमच्याकडून जे आम्ही शिकू.
Yes, definitely.
तर हे जे काही 82 पार्टिसिपेंट्स आहेत त्यांचंच भलं नाही करत आहेत, ते मल्टिप्लाय बाय 100 तुम्ही करू शकता. एवढ्या जणांचं तुम्ही लाईफ खूप सुंदर करणार आहात. Thank you so much. Thank you, thank you.
Thank you so much. Yes, Prabhavati madam काही बोलू शकता का? प्रभावती शिंदे.
त्या सिनियर दिसल्या म्हणून मला म्हटलं चला यांच्याकडे जरा क्लिक करावं. <laughs>
हॅलो.
येस, हा मॅडम बोला.
येतो आवाज?
हो, येतो येतो.
मी पिंपरीवरून बोलते.
हा.
तुमचा कार्यक्रम खूपच छान आहे आणि याच्या आधी पण मी मनशक्तीचा कार्यक्रम हे करते.
ओके.
तिथं पण मेडिटेशन वगैरे असतं, त्याच्यामुळे तुमचा कार्यक्रम खूपच छान आहे. पण शनिवारी शनिवारी माझ्याकडनं मिस झाला. खूप छान कार्यक्रम आहे, आवडलं मला.
Thank you, thank you.
Okay, thank you, thank you.
चला, सगळे काउन्सिलर वगैरे आहेत आपल्याकडे. ओके, त्यामुळे आता मला शिकवताना थोडीशी आणखी काळजी घ्यावी लागणार की अरे बापरे, मोठी मोठी लोक पण आपलं सेशन अटेंड करतात. <laughs> ऍडव्होकेट आहेत, कोण कोण राजकीय पक्षामध्ये आहेत. चलो, सो सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये भरभरून सगळं मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना, स्वामींचरणी प्रार्थना. Thank you so much. So आता आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. एकच मिनिट.